नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, दत्त जयंतीनिमित्त आपण सर्वांनी गुरुचरित्र पारायण केलं असेल. गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन झाल्यानंतर आपण जी पूजा मांडणी केलेली आहे त्या पाटावर मांडलेल्या वस्तूंचं आपण काय करायचं? जर का नारळाला तडा गेला असेल तर त्या नारळाचं काय करायचं? नारळाला तडा जाणं म्हणजे काय अर्थ असू शकतो? गुरुचरित्र ग्रंथ कुठे ठेवावा, कसा ठेवावा? त्याचप्रमाणे उद्यापन झाल्यानंतर गुरुचरित्राचे नियम आपण कधीपर्यंत पाळायचे? आणि जर का तुम्ही केंद्रात केंद्रातील सप्ताहात गुरुचरित्र पारायण केलं असेल तर केंद्रातून पोथी घरी आणल्यानंतर काय करावं, या सर्व विषयाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन केंद्रानुसार आज म्हणजेच सोमवारी झालं आहे. त्याचप्रमाणे काहींचं उद्यापन चौदा तारखेला शनिवारी झालं असेल, कोणी रविवारी उद्यापन केलं असेल, काहींनी सोमवारी उद्यापन केलं असेल आणि ज्यांनी गुरुचरित्र ग्रंथ हा उच उशिरा वाचायला सुरुवात केली असेल त्यांचं उद्यापन व्हायचं असेल किंवा ज्यांनी दत्त जयंतीपासनं गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात केली असेल त्यांचं उद्यापन हे सातव्या दिवशी होणार आहे. तर बघा, अशा वेळेस आपण गुरुचरित्र गुरुचरित्र पारायणाची जी पूजा मांडणी केली आहे ही पूजा मांडणी कधी उचलायची? ज्या दिवशी आपण गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करणार आहोत त्या दिवशी संपूर्ण दिवसभर ही पूजा मांडणी तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला पूजा मांडणी उचलायची आहे. आता ज्यांचं गुरुचरित्राचं उद्यापन हे आज सोळा तारखेला झालं आहे त्यांनी आज दिवसभर ही पूजा मांडणी अशीच ठेवायची आहे आणि ती उद्या तुम्हाला उचलायची आहे. ज्यांनी उद्यापन पंधरा तारखेला काल केलं असेल त्यांनी ती पूजा मांडणी आज उचलायची आहे. तर बघा, ज्या दिवशी आपण उद्यापन करणार आहोत त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला पूजेची मांडणी उचलायची असते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आपण पूजेमध्ये नारळ ठेवत असतो, काही कलश मांडणी करतात. आपण घरात जर का हे पारायण केलं तर आपण कलश स्थापना करत असतो. जर का तुम्ही हे केंद्रामध्ये पारायण केलं असेल तर बघा, आपण चौरंगाच्या बाजूला एक नारळ ठेवत असतो. आता ह्या नारळाला बऱ्याच लोकांच्या नारळाला तडा जातो.
तर याचा अर्थ काय? तर बघा, काहींच्या नारळाला उभा तडा जातो, काहींच्या नारळाला आडवा तडा जातो. तर आपण हे पारायण आपल्या घरासाठी करत असतो. आपल्या घरात जी काही निगेटिव्ह ऊर्जा असेल, वाईट शक्ती असेल किंवा येणाऱ्या नको असलेल्या गोष्टी असतील, नको असलेल्या घटना असतील, तर हे जे काही सर्व आहे, ह्या सर्व बाधा आहेत, घरातली जी निगेटिव्ह ऊर्जा आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, या सर्व ते नारळ खेचून घेत असतं. त्यामुळे नारळाला तडा जात असतो. गुरुचरित्र पारायण ह्या पारायणामध्ये एवढी मोठी शक्ती आहे, ताकद आहे की ती आपल्या घरातली सर्व बाधा यामुळे नष्ट होते. आणि जर का आपण नारळ ठेवला असेल तर ती सर्व बाधा हा नारळ खेचून घेत असतो, त्यामुळे नारळाला तडा जातो. ह्या तडा गेलेल्या नारळामध्ये सर्व प्रकारची निगेटिव्ह ऊर्जा साठलेली असते, त्यांनी ती खेचून घेतलेली असते, वाईट बाधा खेचून घेतलेली असते. मग अशा वेळेस हा नारळ आपण पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. काही वेळेला तो नारळ बघा कडक ऊन असतं, उन्हामुळे सुद्धा नारळाला तडा जातो. आता आपण प्रत्येक वेळेस कडक उन्हात बसतोच का, असं नाही, तरीसुद्धा नारळाला तडा जाऊ शकतो. कारण आपण जे पारायण करत असतो त्या पारायणामधील प्रत्येक अध्यायातील प्रत्येक ओळीतील प्रत्येक शब्द हा मंत्राप्रमाणे असतो आणि त्याचा प्रभाव हा त्या नारळावर होत असतो. आपल्यातील आपल्या घरातील सर्व वाईट बाधा ते खेचून घेत असतं. या कारणाने देखील नारळाला तडा जात असतो. तर असं नारळ तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. त्यानंतर तुम्ही कलशावर नारळ ठेवलं असेल, त्याला तडा गेला असेल तर ते नारळ देखील आपल्याला पाण्यात विसर्जित करायचं आहे. दुसरं म्हणजे गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन झाल्यानंतर नियम कधीपर्यंत पाळायचे. एकदा जर का तुमच्या पारायणाचं उद्यापन झालं तर तुम्ही त्या दिवसापासनं गुरुचरित्र पारायणाचे नियम पाळण्याची गरज नाही. तुम्ही त्या दिवसापासनं गादीवर झोपू शकतात. दुसरं म्हणजे आपण जी पूजा मांडणी केलेली आहे, या पूजा मांडणीमध्ये आपण जे साहित्य मांडलेलं आहे, जसं की कलश, कलशावरील नारळ, याचं काय करायचं. आता कलशामध्ये जे पाणी आहे हे पाणी आपण घरवात आपल्या घरात सर्वत्र शिंपडायचं आहे आणि राहिलेलं पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये तुम्ही टाकून देऊ शकतात. कलशावर जी पानं मांडलेली आहे, जी फुलं असतील, पानं असतील, ती आपल्याला निर्मल्यामध्ये टाकायची आहेत. कलशावरील जो नारळ आहे हा नारळ चांगला असेल तर तुम्ही घरात प्रसाद म्हणून खायचा आहे. नारळाचा प्रसाद हा घरातील व्यक्तींनीच खायचा आहे. बघा, घरात जेवढी व्यक्ती असतील त्यांनीच हा प्रसाद खायचा. त्यानंतर तुम्ही हा नारळ एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती बांधून ठेवू शकतात.
तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकतात किंवा तो नारळ तुम्ही तुमच्या घरात लाल कपड्यामध्ये बांधून तुम्ही प्रवेशद्वाराच्या वरती बांधू शकतात. मागे बांधलेला नारळ असेल तर तो काढायचा, पाण्यात विसर्जित करायचा. पुन्हा तुम्ही जेव्हा पारायण कराल त्यावेळेस तो नारळ पुन्हा तुम्ही तिथे बांधायचा आहे. दुसरं म्हणजे कलशामध्ये जी सुपारी, जे नाणं ठेवलेलं आहे, ही सुपारी ही नाणं तुम्ही तिजोरीत ठेवू शकतात किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवा, पुन्हा तुम्ही ते पूजेसाठी वापरू शकतात. त्यानंतर कलशाखाली आपण जे तांदूळ ठेवलेले आहे, हे तांदूळ जर का चांगले असतील तर ते तुम्ही पक्ष्यांना खायला घाला किंवा गाईला खायला घाला. जर का खराब झाले असतील तर पाण्यामध्ये तुम्ही विसर्जित करू शकतात. त्यानंतर जो तुम्ही पानाचा विडा मांडलेला आहे त्यावरील जी सुपारी आहे ती सुपारी तुम्ही घरात सर्वांनी फोडून खायची आहे. पानं जी सुकलेली असतील ती पानं तुम्हाला निर्मल्यात टाकायची आहे, पाण्यात विसर्जित करू शकतात किंवा तुमच्याकडे गार्डन असेल त्या गार्डनमध्ये एक खड्डा करा, त्यामध्ये सर्व निर्माल्याचं साहित्य टाका आणि तो खड्डा तुम्हाला बुजवून टाकायचा आहे. त्याचप्रमाणे आपण ग्रंथ मांडणी केलेली आहे. आता तो ग्रंथ आपण कुठे ठेवायचा, कसा ठेवायचा, तर बघा दुसऱ्या दिवशी पूजा उचलल्यावर आपल्याला तो ग्रंथ व्यवस्थित ब्लाऊज पीसमध्ये गुंडाळून ठेवायचा आहे. स्वच्छ कोऱ्या ब्लाऊज पीसमध्ये गुंडाळून ठेवायचा आहे. उद्यापन झाल्यानंतर ग्रंथ कधीही त्याच ठिकाणी खूप दिवस पडून द्यायचा नाही. ग्रंथ ठेवताना अशा ठिकाणी ठेवा की ज्या ठिकाणी तुमचा सारखा हात लागणार नाही. महिलांचा मासिक धर्म असतो, अशा वेळेस त्यांची सावली पडणार नाही, त्यांचा हात देखील लागणार नाही, अशा ठिकाणी स्वच्छ जागेवर ग्रंथ तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर दिवा जर का प्रज्वलित असेल, चालू असेल तर तो तुम्हाला विझवायचा नाहीये. दिवा तुम्ही तुमच्या देवघरात ठेवू शकतात. दिव्यातील तेल संपल्यानंतर, दिवा शांत झाल्यानंतर तुम्ही या दिव्यातील ज्योत तुम्ही निर्मल्यात टाकू शकतात, एखाद्या झाडाखाली पुरू शकतात किंवा तुम्ही मातीच्या पंतीत घेऊन त्यावर दोन ते तीन कापराच्या वड्या टाका आणि त्या कापराच्या वड्या प्रज्वलित करा. त्यानंतर ही वात संपूर्ण जळाल्यानंतर तुम्ही एखाद्या झाडाखाली हे निर्माल्यात तुम्ही टाकून देऊ शकतात. आता आपण पारायण करत असताना जर का तुम्ही अगरबत्ती लावली असेल, धूप लावला असेल तर बघा ही रक्षा तयार झालेली असते. आपण एक एक शब्द या ग्रंथातील मंत्राप्रमाणे उच्चारलेला असतो, त्यामुळे ही प्रभावित अशी प्रभावित अशी ही रक्षा जी आहे ही रक्षा आपल्याला टाकून द्यायची नाही. ही रक्षा तुम्ही एका डबीत गोळा करून ठेवू शकतात आणि रोज तुम्ही तुमच्या ती कपाळाला लावू शकतात. जर कधी तुमच्या घरातील व्यक्ती, मुलं आजारी पडले, चिडचिड करत असेल, अशा वेळेस तुम्ही ही रक्षा दत्तगुरू दत्तगुरूंचं नाव घेऊन त्यांच्या कपाळाला तुम्ही लावू शकतात.
त्यानंतर पूजेमध्ये जर का तुम्ही फोटो ठेवला असेल, फोटो तुम्ही जिथे ठेवत असाल नेहमी त्या ठिकाणी ठेवून द्यायचा. दत्तगुरूंची मूर्ती असेल, स्वामींची मूर्ती असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी पूजा उचलताना या मूर्तीवर तुम्ही पाण्याने अभिषेक घालायचा आहे, श्रीसुक्तम पुरुषसुक्तमचं पठण करायचं आहे आणि ही मूर्ती तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवून द्यायची आहे. जर का तुम्ही दत्तांचं प्रतीक म्हणून सुपारी मांडली असेल तर तुम्हाला ह्या सुपारीला देखील पाण्याने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर ही सुपारी तुमच्या देवघरात तुम्ही ठेवू शकतात किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये देखील ही सुपारी तुम्ही ठेवून देऊ शकतात. आता जर का तुम्ही केंद्रामध्ये पारायण केलं असेल तर मग काय करायचं? तुम्ही केंद्रात पारायण केलं असेल, पारायणाचं उद्यापन झाल्यानंतर तुम्ही प्रसाद महाप्रसाद घेतला असेल, त्यानंतर आपण ग्रंथ घेत असतो. ग्रंथ घेतल्यानंतर आपल्याला घरी निघून यायचं आहे. बघा, ग्रंथ घेऊन आपल्याला कुठेही कोणाच्याही घरी जायचं नाही, आपल्याला आपल्या घरी निघून यायचं आहे. घरी आल्यानंतर देवघरापाशी, देवघराच्या बाजूला पाटावर हा ग्रंथ ठेवायचा आहे. घरी आल्यानंतर आपल्याला या ग्रंथाची पुन्हा पूजा करायची आहे, ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. बघा, घरी आल्यानंतर या ग्रंथाला तुम्ही वरण भात भाजी चपाती शिरा थोडासा का होईना तुम्ही घरात स्वयंपाक बनवून या पोथीला नैवेद्य दाखवायचा आहे, पोथीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर संपूर्ण दिवसभर तुम्हाला ही पोथी देवघराच्या बाजूला ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही पोथी उचलून ठेवायची आहे. तुम्ही जरी तुम्ही जरी केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायण केलं असेल तरी देखील आपण आपली पोथी घरी आणल्यानंतर पोथीला पुन्हा नैवेद्य पाणी दाखवायचं आहे. जर का आपला ग्रंथ आपण इतरांना वाचायला दिला असेल आणि जर का त्यांनी हा ग्रंथ आपल्याला पुन्हा घरी आणून दिला, त्यानंतर देखील आपल्याला ह्या पोथीला नैवेद्य पाणी दाखवायचं आहे, पोथीची पूजा करायची आहे. पोथी तशीच ग्रंथ तसाच आपल्याला उचलून ठेवायचा नाही. ग्रंथ आपल्या घरात आल्यानंतर त्याची पूजा करा, नैवेद्य पाणी दाखवा आणि त्यानंतर तुम्ही हा ग्रंथ व्यवस्थित स्वच्छ ठिकाणी उचलून ठेवायचा आहे. या पद्धतीने आपल्याला संपूर्ण पूजा मांडणी उचलायची आहे. त्यानंतर पाट चौरंग असेल त्याच्या जागेवर तुम्ही ठेवून देऊ शकतात. त्यानंतर ती जागा तुम्ही झाडून झाडून काढा, स्वच्छ पुसून घ्या, थोडंसं गोमतीर पुन्हा सर्वत्र शिंपडून द्या. तर या पद्धतीने आपल्याला पूजेची मांडणी उचलायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर का नारळाला तडा गेला असेल तर बघा, तुमच्या घरावर आलेलं संकट हे दत्तगुरूंनी हे ओढून घेतलेलं आहे, खेचून घेतलेलं आहे. हे एक चांगली गोष्ट आहे. तडा जाणं म्हणजे वाईट काहीच आपल्या मागे होत नाही. किंवा काहींना शंका येते, नारळाला तडा का गेला, आमच्याकडनं काही चूक झाली का? तर बघा, आपल्या घरावरचं संकट हे दत्तगुरू ओढून घेत असतात, त्यामुळे तुमच्या नारळाला तडा जाऊ शकतात.
यानंतर पूजेची मांडणी आपण उचलायच्या अगोदर आपल्याला दत्तगुरूंसमोर लोटांगण घालायचं आहे, नतमस्तक व्हायचं आहे, कान पकडून आपल्याला क्षमा प्रार्थना मागायची आहे. जर का ह्या सात दिवसात माझ्याकडनं काही चुका झाल्या असतील तर त्या चुकांची मी माफी मागत आहे. माझ्या घरात, माझ्या घरावर तुमचा कृपा आशीर्वाद अखंड राहू द्या आणि आमच्याकडनं अशीच सेवा ही कायम करून घेऊ करून घ्या अशी प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये जी काही माहिती सांगितली ती तुम्हाला आवडली असेलच. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.